आज आपण खास आपल्या व्हेजिटेरियन सबस्क्रायबरसाठी बनवतोय पनीर टिक्का बिर्याणी. अगदी साधी, सोपी आणि लवकरात लवकर होईल अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी पनीर टिक्का बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी घट्ट दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते आहे आणि हे सगळे सुके मसाले जे आहेत ते टाकून घेते आणि चवीनुसार मीठ, क्रश केलेली कसुरी मेथी, सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण फेटून त्याची अशी स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे. त्यानंतर मी यामध्ये पनीरचे तुकडे असे चौकोनी कापून घालत आहे आणि भाज्यांमध्ये आपण घेतलेला आहे शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, त्याचेही असे चौकोनी तुकडे करायचे आहेत आणि सर्व भाज्या छान एकजीव करून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने एकजीव करायच्या जेणेकरून पनीर तुटायला नको. आता इथे सर्व भाज्यांना मॅरिनेशन चांगलं लागलेलं आहे आणि आता आपण याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी यामध्ये एका ग वाटीत गरम कोळसा ठेवलेला आहे आणि त्यावर घी किंवा बटर घालून लगेच आपल्याला यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता बनवून घेते. त्यासाठी कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला लांबटच चिरायचा आहे. तेलामध्ये कांदा गोल्डन रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा, जास्त लाल नाही करायचा, मग तो अजून काळा पडतो. आणि इथे मी बिर्याणीसाठी बासमती राईस अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आता आपल्याला मॅरिनेट केलेलं पनीर आणि बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल आणि त्यामध्ये बटर घातलेलं आहे. आता आपण या सर्व भाज्या घालून हलक्या हाताने एकजीव करायच्या आहेत आणि पाच ते सहा मिनिटे या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. अशा वरून थोड्या ड्राय झाल्या पाहिजेत, ड्राय होईपर्यंत फ्राय करायच्या आहेत. भाज्या फ्राय करून झाल्यानंतर आपण ग्रेव्हीची तयारी सुरू करतोय. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि आपला बिर्याणीचा जो मेन हिरो आहे ना तो आहे हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला मिक्स. तर आता आपण हा पन्नास ग्रॅमचा पॅकेट घेतलेला आहे आणि हे संपूर्ण पॅकेट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एकजीव करून त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्टमध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेतोय. आता यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे टोमॅटो पाच मिनिटे गरम पाण्यात उकडून त्याची तयार केलेली प्युरी घालायची आहे किंवा नुसती आपण दीडशे ग्रॅम ही टोमॅटो प्युरी घालू शकतो. टोमॅटो आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. जर आपण कच्चे टोमॅटो घेतले तर त्याची चव थोडी आंबट लागते. आणि प्युरी चार ते पाच मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावर यामध्ये आपण तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालून घ्यायची आणि पेस्ट मंद आचेवर एक ते दोन मिनिटे परतून ती शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे आणि आपले हे सुहानाचे मसाला मिक्स जे आहेत त्यामध्ये मीठ असतं, तरीही आपण ग्रेव्ही टेस्ट करून त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे.
आणि आपण यामध्ये आता परतलेल्या सर्व भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि सर्व छान एकजीव करून पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. मीडियम आचेवर ग्रेव्ही पाच ते सहा मिनिटे शिजवायची आहे. तर हे बघा, पाच ते सहा मिनिटानंतर आपल्याला पनीर टिक्का मसाल्याची ग्रेव्ही जी आहे ती तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण वरून एक चमचा बटर घालायचा आहे. दोन चमचे फ्रेश क्रीम घातली आहे. याऐवजी आपण घरची दुधावरची साही घालू शकतो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपल्याला बिर्याणीसाठी लागणारा राईस बनवण्यासाठी इथे आपण गरम पाण्यामध्ये अख्खा खडा गरम मसाला घालायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि जो आपला भिजवलेला बासमती तांदूळ आहे तो घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचा आहे आणि सर्व छान एकजीव करून घेऊयात. बिर्याणीसाठी लागणारा राईस आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि तांदूळ शिजला की आपल्याला त्यामधलं पूर्ण पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बिर्याणीला दम देण्यासाठी आपण सगळ्यात आधी ग्रेव्हीवर तळलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता टाकणार आहोत. त्यानंतर यावर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मग आपला जो तयार केलेला राला राईस जो आहे तो पूर्ण आपण एकाच लेअर लावणार आहोत, त्यामुळे संपूर्ण राईस घालायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर वरून दोन ते तीन चमचे घी घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला यावर तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण बिर्याणी बनवण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे त्या संपूर्ण साहित्याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण तिथे मेजर चेक करू शकता. एकदम म्हणजे परफेक्ट असं मेजरमेंट आहे. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. रेड फूड कलर थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून घातला आहे, तो ऑप्शनल आहे, आपल्याला हवा असेल तर आपण घालू शकतो. आणि तळलेले काजू घालायचे आहेत. त्यानंतर या पातेल्यावर आपल्याला एखादा पेपर वगैरे ठेवायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपण बिर्याणी गरम तव्यावर पाच मिनिटे हाय फ्लेमवर आणि दहा मिनिटे मंद आचेवर दम देऊन घेतलेला आहे. तर हे बघा, इकडे आपली मस्त अशी पनीर दम बिर्या पनीर टिक्का दम बिर्याणी तयार झालेली आहे. खूप छान होते, एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल होते आणि कसलीच झंझट नाही, एकदम इझी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते.